Chandur railway तालुक्यातील सोनोरा येथे सतत 48 तासापासून निसर्गातील पाण्याने कहर केला. सोनोरा लगत असलेल्या शेत शिवारा येथे पूर्णतः शेतामध्ये पाणी घुसल्यामुळे शेतातील पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. शेतकरी या हवालदिल झाल्याचे चित्र सोनोरा या गावात दिसत आहे. परंतु शेतकऱ्यांनी शासनावर एकच रोष व्यक्त केला. आमच्या शेतातील त्वरित पंचनामे करून मोबदला देण्याचे आवाहन शेतकऱ्यांनी केले. त्यातच सोनोरावरून राजुरा जात असलेला नवीन रस्ता हा परिपूर्ण झाला असून रोडवरील नाल्याचा प्रवाह हा सुरळीत झाला नसून तिथले पाणी सुद्धा शेतकऱ्यांच्या शेतात जात असून शेतकरी संतप्त झालेले दिसून येत आहे. त्यातच श्री बबनराव मारोटकर, राजू ठोंबरे, अश्विन हटवार यांच्या शेतातील सोयाबीन व कपाशी हे पीक पाण्याच्या तलावात बुडाले असून गावातील अनेक नागरिक यांनी शेतकऱ्यांच्या बांधावर गर्दी केली होती. त्यावेळी रवींद्र उपाध्ये, मिलन जुनघरे, नागोराव पाटील, प्रफुल्ल मरोडकर, प्रतीक आसोले, ऋषिकेश भगत, आकाश लिंगे व अनेक ग्रामस्थ हजर होते.
आधी पावसाने दांडी मारली आणि आता ह्या 3 दिवसापासून जो मुसळधार पाऊस चालू आहे त्यामुळे शेतकऱ्याचं अतोनात नुकसान झालं. जे होतं नव्हतं पीक हे पार खरडून गेलेलं आहे. तेव्हा माझी शासनाला विनंती आहे की आपण यांचे पंचनामे करून आम्हाला काहीतरी आर्थिक मदत द्यावी, ही आपल्याकडे विनंती करतो.
कालपासून सतत चालू असलेल्या पावसामुळे आमच्या भागातील सर्व शेतकऱ्यांचे खूप नुकसान झालेले आहे आणि सर्व वावरं खरडून गेलेले आहे. तसेच शेतात खूप पाणी साचलेलं आहे आणि इलेक्ट्रिक पोल पण पूर्णपणे पडून गेलेले आहे. तरी याच्याकडे शासनाने थोडंसं लक्ष द्यावे आणि मदत जाहीर करावी ही विनंती.
Piyush Thombare, Vidarbha news, Chandur railway.